त्याला समाजाने सांगावं, आम्ही पत्र म्हणजे काय सांगावं की तुम्ही पीडितांना मदत करू नका. एका आम्ही पत्रामध्ये हे लिहिलं की रवी मेंढेला तुम्ही संरक्षण करू नका, तर जोसेफला संरक्षण करू नका. आणि त्याला तर काढलं तर नाहीच रवी मेंढेला, पण एक जुनं पत्र एक काहीतरी त्यांनी टाईप केलं आणि त्याला सह्याचे पण अधिकार दिले.
त्यांना अपॉइंटमेंट दिली,
तर आज आम्हाला समाजाची मदत अशी पाहिजे की समाजाच्या लोकांनी त्यांच्याकडे जावं आणि सांगावं की तुम्हाला आकडेवारी त्यांच्याकडे आहे, तुम्हाला कधी काढल्या जाऊ शकतं. अशा प्रकारची वागणूक तुम्ही करू नका. पारदर्शकतेने वागा. चेकवरती 2-3 सह्या ठेवा, 3-4 लोकांच्या सह्या ठेवा. आणि एखादा निर्णय घ्यायचा असेल की पीडिताला सस्पेंड करायचा असेल किंवा रवी मेंढेला ठेवायचं असेल किंवा त्यांच्या वधाला PAला ठेवायचं असेल तर संस्थेची 11 लोकांची बैठक अशा प्रकारचं त्यांना सांगण्याची विनंती आम्ही समाजाला सांगतो
त्याला नियुक्ती दिलं, त्याला कामं करतात.
आज तुम्ही असताना आंबेडकर
नियुक्ती दिली त्याला आपण सर
आणि त्याला ते पूर्वीच्या तारखेची नियुक्ती दिलेली आहे 2023ची.
2023ची जेव्हा आम्ही त्याला मना केलं त्याला इथं नाही.
ते बरोबर आहे तुमचं, पण आज तुमच्या कॉलेजमध्ये बाउन्सर ठेवतात, पत्रकारांचा अपमान करतात, हे कुठपत बरोबर आहे?
ते सर म्हणते सर
अतिशय चुकीचं आहे. म्हणूनच मी पत्रकारांना विनंती करतो की जेव्हा आज मी प्राध्यापकाशी संवाद ठेवला तेव्हा मी कॉलेजमध्ये यावं नाही, पत्रकारांनी यावं नाही म्हणून बाउन्सर ठेवले गेले. म्हणजे तुमचेच ट्रस्टी कॉलेजमध्ये यावे नाहीत, पत्रकार लोक जी एक तिसरा स्तंभ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला त्या स्तंभाने यावं नाही, हा चौथा स्तंभ.
चौथा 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 स्तंभ.
तर या अशा प्रकारची वागणूक भंतेंनी करू नये हे समाजाने भंतेंना सांगावं.
बाउन्सर कोणी ठेवले?
बाउन्सर जेव्हा मी तिकडचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे सिद्धार्थ मेशकर यांनी सांगितले की आम्हाला अध्यक्षांनी ठेवायला सांगितले, भंते ससे सुराई यांनी, आणि त्यांचे PM Ravi Mende यांनी ठेवायला सांगितले.
आता धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे, भंतेजींचा कार्यक्रम असणार, मग तिथे बाउन्सरच असणार का?
म्हणूनच आम्हाला म्हणूनच मी आम्हाला वारंवार सांगतोय की ठीक आहे, आम्ही करू, आम्ही आक्रमक राहू, लवकरात लवकर मीटिंग बोलवण्याचा प्रयत्न करू, पण आपण सुद्धा पत्रकारांनी चौथा स्तंभ म्हणताना आपण सुद्धा त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा की आपण धर्मगुरू आहे, थोडंसं शिस्त पाळा.
मागच्या वर्षी ठेवलं होतं. 11 लोकांना.